त्याला जो पोलिसांच्या ताब्यातून पळून गेला होता त्याला आपण पकडले पकडले आहे. कोळसेवाडी पोलिसांनी चमकदार कामगिरी केली, काय सांगाल?
रामा गुप्ता उर्फ रामविलास गुप्ता हा जो आरोपी आहे यास आमच्या डी बी टीमने अटक केलेली आहे. हा आरोपी गुजरात पोलिसाच्या ताब्यातून ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पोलिसाच्या हातून निसटून गेलेला होता. त्या संदर्भात ठाणे नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून कलम ती दोनशे चोवीसप्रमाणे तो आरोपी हवा होता. आमच्या टीमचं त्याच्यावरती लक्ष होतं, कारण तो राहणारा खडे गोळवली या भागातला पूर्वीचा आहे. या ठिकाणी असण्याचं शक्यता मला वाटत असल्यामुळं आम्ही आमच्या टीमला सतर्क केलं होतं. त्या बाबतीत माहिती घेतली असता त्याचा ठावठिकाणा हा एका ढाब्यावरती असल्याचं आमच्या डी बी टीमला माहिती मिळाली. त्यावरून A P I Pagare, head constable Kadam, Pande, Dalvi, Ghuge, Sonawane, Budhwant आणि जाधव अशा टीमने त्या ढाब्यावरती जाऊन सापळा रचून त्याला पकडलं आणि अतिशय नामचीन असा घरफोडीचा जो आरोपी आहे, ज्याच्यावरती जवळपास शंभरपेक्षा जास्त गुन्हे विविध राज्यामध्ये गुजरात, कर्नाटका, तेलंगणा आणि Maharashtra आणि इतरही राज्यामध्ये ज्याच्यावरती भरपूर गुन्हे दाखल आहेत, असा हा आरोपी काल आमच्या डी बी टीमनं अटक करून ताब्यात घेतलेला आहे आणि ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्यांना वर्ग करण्यात आलेला आहे.